नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला एक रानभाजी दाखवणार आहे, ती म्हणजे घोट्याच्या वेलाची भाजी. आणि ही प्रामुख्याने पावसात मिळते. ह्याच्या वेलीला काटे असतात, पण समोरचे जे तुरे असतात ते एकदम कोवळे असतात आणि ह्याची भाजी अतिशय उत्कृष्ट लागते. तशी ती औषधी पण आहे. तर ही भाजी कशी करायची ती तुम्हाला दाखवते. तर ही भाजी मी स्वच्छ म्हणजे जंगलातून आणली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली आहे. तर आता बारीक कापून घेणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे हा कांदा घेतला आहे, कांदा भरपूर घालायचा, खोबरं घेतलं आहे, हळद घेतली आहे, मसाला घेतला आहे, मीठ घेतलं आहे आणि तेल घेणार आहे. तर ही भाजी मी आता एकदम बारीक कापून घेते. तर अशी ही मी एकदम बारीक भाजी कापून घेतलेली आहे. तर इकडे साईडला मी कढई ठेवली आहे, कढईमध्ये मी तेल घालून घेते. त्याच्यामध्ये मी हा कांदा घालते. कांदा भरपूर घालायचा. कांद्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, म्हणजे तो कांदा लवकर शिजेल. एक दोन मिनटं परतून घेते. तर हा कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा, म्हणजे जास्त भाजायचा पण नाही. त्याच्यामध्ये हा एक मिरचीचा तुकडा पण घालायचा. तर आता ह्या कांद्यामध्ये ही भाजी घालायची. व्यवस्थित कांदा सोबत थोडेसे परतून घ्यायचे. एक दोन मिनटं शिजायला द्यायची. तरी भाजी आपण एक दोन मिनटं शिजू दिली आहे, व्यवस्थित पूर्णपणे परतून घेतली आहे. तर ह्यामध्ये आता ही हळद टाकायची. आणि हा मसाला टाकायचा. तर ह्यामध्ये हे आता थोडंसं खोबरं टाकायचं आणि नंतर मग भाजी शिजल्यावर परत आतमध्ये खोबरं टाकायचं. तर ही भाजी आता मी आतमध्ये पाणी न ॲड करता वरती पाणी ठेवून एक शिजून घेणार आहे पाच मिनटं. तर आता आपण हे झाकण काढून ही भाजी शिजली की नाही ते चेक करूया.
हे बघा, ही भाजी आता छानपैकी शिजलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आता हा थोडासा किचन किंग मसाला आहे तो घालायचा. छानपैकी भाजी शिजली आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे जे ठेवलेलं ओलं खोबरं होतं मगाशी आपण थोडं घातलेलं, आता हे ओलं खोबरं घालायचं. एक दोन मिनटं परतून घ्यायची, मग आपली भाजी तयार. एक दोन मिनटं मी शिजायला देते, कारण जो किचन किंग मसाला घातला आहे तो पूर्णपणे भाजीला लागेल. तर आता आपली दोन मिनटं झालेली आहेत आणि ही भाजी छानपैकी शिजलेली आहे. तर मी आता गॅस बंद करते. ही घोट्याची भाजी आता तयार झाली आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या पावसात ही अशी रानभाजी एकदा तरी बनवून खा. हे बघा, ही माझी भाजी तयार झाली आहे.